डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. नगर शहरातील शिवम टीव्हीएस शोरूम झोपडी कॅन्टीन येथे अकरा ऑक्टोबरला आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते टीव्हीएसच्या नवीन ऑर्बिटर इलेक्ट्रिक स्कूटरचं भव्य लॉन्चिंग केलं गेलंय. चौतीस वर्षांपासून विश्वसनीय सेवा देणाऱ्या या शोरूममध्ये ऑर्बिटर सादर झाल्यामुळे ग्राहकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. शहरी प्रवासाला अधिक आरामदायी आणि आधुनिक बनवण्याच्या उद्देशानं टीव्हीएस मोटर कंपनीनं ही स्कूटर बाजारात आणली आहे. ऑर्बिटरमध्ये अनेक प्रगत वैशिष्ट्ये दिली गेली आहेत, जी या श्रेणीतील दुचाकींमध्ये प्रथमच उपलब्ध झाली आहेत. एका चार्जमध्ये ही स्कूटर एकशे अठ्ठावन्न किलोमीटरची जबरदस्त रेंज देणार आहे. यात cruise control, hill hold assist आणि चौतीस लिटरची मोठी बूट स्पेस आहे. Aerodynamic design, front L E D headlamp, visor आणि U S B two point zero charging port उपलब्ध आहे. यात colour L C D connected cluster असून मोबाईल ॲपद्वारे कॉल डिस्प्ले आणि वाहनाची माहिती पाहता येते. एकशे एकोणसत्तर मिलीमीटरचा ग्राउंड क्लिअरन्स भारतीय रस्त्यांसाठी सहज प्रवासाची खात्री देतोय. तर ऑर्बिटर ही दुचाकी पी एम ई ड्राईव्ह योजनेअंतर्गत केवळ चौऱ्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव या आकर्षक दरामध्ये ग्राहकांसाठी उपलब्ध झाली आहे. ऑर्बिटर आपल्या अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि डिझाईनद्वारे नव्या मानकाची स्थापना करेल, असा विश्वास शिवम टीव्हीएसचे आप्पासाहेब होले यांनी व्यक्त केला आहे. आमदार संग्राम जगताप यांनी शोरूम आणि उपस्थित ग्राहकांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्यात.
आज अ, खऱ्या अर्थाने खूप आनंदाचा दिवस आहे, कारण टी व्ही एस मोटर कंपनीने नवीनच दोन मॉडेल्स तयार केले आणि ते आज मीडिया लॉन्चिंग आम्ही शिवम टी व्ही एसमध्ये कर केलेलं आहे. दोन्ही गाड्या अतिशय ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे त्याच्यामध्ये आणि दोन्ही गाड्यांचं प्राईस रिजनेबल आहे आणि मार्केटमध्ये जेवढ्या गाड्या आहेत त्याच्यापेक्षा सर्वात चांगले फीचर्स त्याच्यामध्ये दिलेले आहेत. जे टी व्ही एस ऑर्बिटर जे आहे, आयक्यूबच्या सक्सेस नंतर आयक्यूब आज भारतामध्ये एक नंबर विकले जाते आणि आता तिचं सक्सेस झाल्यानंतर कंपनीने आणखीन अ, ग्राहकांसाठी नवीन मॉडेल उपलब्ध केलेलं आहे, ते म्हणजे टी व्ही एस ऑर्बिटर. तिच्यामध्ये खूप अ, जास्त फॅसिलिटीज दिलेल्या आहेत, ॲडव्हान्स फीचर्स दिलेले आहेत.
बूट स्पेस जास्त दिलेला आहे. सस्पेन्शन डबल शॉकअप्सरचं सस्पेन्शन मागं पुढे दोन्हीकडे पण आहे. पुढे चौदा इंच टायर दिलेला आहे, व्हील दिलेला आहे, टेलिस्कोपिक सस्पेन्शन दिलेलं आहे. त्यानंतर पहिल्यांदा इलेक्ट्रिकमध्ये हेडलॅम्पच्या वरती फेरिंग दिलं गेलेलं आहे, जेणेकरून गाडी चालवत असताना हवेपासून किंवा धुळीपासून एरोडायनामिक हे करण्यासाठी ते फॅसिलिटी दिलेली आहे. त्याबरोबर ती गाडीचं जे शेप आहे तो एकदम ॲडव्हान्स आणि यंग जनरेशन व सर्वांनाच आवडणारा तो हे आहे, लेटेस्ट डिझाईन आहे. अशा पद्धतीची गाडीची किंमत फक्त नव्याण्णव हजार रुपये आहे एक शोरूम. आणि सदर गाडीला आर टी ओ टॅक्स नाही आहे, जी एस टी फक्त पाच टक्के आहे. त्यामुळं गाडीची किंमत अत्यंत वाजवी आहे आणि एकशे अठ्ठावन्न किलोमीटरचं गाडीचं मायलेज दिलेलं आहे. एकदा चार्ज केल्यानंतर एकशे अठ्ठावन्न किलोमीटर ही गाडी चालते. तसेच अपाचे आर टी आर हे नवीन model T F T R T R T F T नावाचं मॉडेल आज लॉन्च केलं आहे. ते पण मार्केटमध्ये असणाऱ्या गाड्यांपेक्षा सर्वात जास्त ॲडव्हान्स आहे. प्लस त्याच्यामध्ये जो लाईट दिलेला आहे तो थोडा वेगळ्या पद्धतीचे लाईट दिला आहे, त्याच्यामुळं त्याची लाईट प्रखर पडते आणि समोरच्याला गाडी चालवत असताना कुठल्याही अडचण येत नाही, स्पष्ट समोरचा रोड दिसतो. अशा पद्धतीची तेही गाडी नवीन ॲडव्हान्स कंपनीने लॉन्च केलेलं आहे. आज दोन्ही गाड्यांचं लॉन्चिंग केलेलं आहे आणि शिवम टी व्ही एस ग्राहकांना आवाहन करते की गेली पस्तीस वर्षे आपण चौतीस वर्षे आता चालू आहे आणि चौतीस वर्ष जसं आम्हाला प्रेम दिलं तसंच यापुढेही आपण द्याल अशी अपेक्षा.
अहिल्यानगर शहरामधील असणाऱ्या शिवम टी व्ही एस या शोरूममध्ये गेल्या अनेक वर्षापासून जसं टी व्ही एस कंपनीच्या माध्यमातून जसे वेगवेगळे मॉडेल येतात, तर गेल्या अनेक वर्षापासून त्याची नगर जिल्ह्यामध्ये एक विक्रीचं काम या शिवम टी व्ही एसच्या माध्यमातून आपल्याला अनेक वर्ष होत असताना पाहायला मिळतं. आणि आज त्यांनी एक नवीन दोन मॉडेल्स आज ग्राहकांकरता सादर केलेले आहेत. कंपनीच्या वतीने जसं लॉन्चिंग होतं तर तसं शोरूममध्ये देखील ते ग्राहकांना चांगल्या पद्धतीने ते मॉडेल उपलब्ध झाले पाहिजेत असा एक प्रयत्न या कंपनीच्या माध्यमातून शिवम टी व्ही एसचा असतो, विशेषतः होले परिवाराचा असतो. आणि आज अपाचीचं एक चांगल्या प्रकारचं एक नवीन मॉडेल त्यांनी सादर केलेलं आहे. त्याच प्रकारे जसं आता अलीकडच्या काळामध्ये आपण पाहतो की सातत्यानं इलेक्ट्रिक गाड्यांचं एक चांगल्या प्रकारे आपल्याला लोकांची एक मागणी देखील वाढत असताना पाहायला मिळते. मग ती टू व्हीलर असो, बाईक्स असो, मोपेड असो, स्कूटर असो किंवा फोर व्हीलर गाड्या चांगल्या चांगल्या ब्रँडेड कंपन्यांच्या, परदेशी कंपन्यांच्या देखील गाड्या असो, इथपर्यंत लोकांची मागणी वाढली. आणि म्हणून टी व्ही एसचं देखील काही वर्षांपूर्वीच त्यांनी इलेक्ट्रिक या गाड्यांमध्ये त्यांनी निर्मिती करण्याकरता सुरुवात केली. ग्राहकांनी त्यांना चांगली पसंती देखील दिली आणि आज त्यांनी टी व्ही एसची नवीन स्कूटर देखील आज चांगल्या प्रकारे नवीन जनरेशन करता, यंग जनरेशन करता देखील त्यांनी आज दाखल केलेलं आहे. तर मनापासून या दोन्ही गाड्यांकरता मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. ग्राहकांनी चांगल्या पद्धतीने इलेक्ट्रिक गाड्यांचा जास्तीत जास्त वापर करावा असं देखील आवाहन मी शिवम टी व्ही एस तर्फे या ठिकाणी आपल्या अहिल्यानगर वासियांना करतो.
या कार्यक्रमाला ज्येष्ठ पत्रकार किरण बोरुडे, manager Shakeel Shaikh, sales manager Yogesh Jagdale, Rahul Bhingardive यांसह शिवम टीव्हीएस शोरूमचे सर्व कर्मचारी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.